rajthackreay आणि uddhavthackreay उद्या पुन्हा एकत्र येणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत, कारण मनसे आणि ठाकरेंनी गिरणी कामगारांच्या मोर्चाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. उद्धव ठाकरे उद्या गिरणी कामगारांच्या आंदोलनात सहभागी होणार आहेत. उद्धव ठाकरे उद्या 12 वाजता आझाद मैदानात गिरणी कामगारांच्या आंदोलनात सहभागी होतील. मुंबईत असल्यास मोर्चात सहभागी होईल अथवा बाळा नांदगावकर मोर्चात सहभागी होतील असं राज ठाकरे यांनी गिरणी कामगार संघटनांना सांगितलेलं आहे. गिरणी कामगार मुंबईत हक्काचं घर मिळावं आणि इतर विविध मागण्यांसाठी मोर्चा काढणार आहेत आणि त्याला मनसे आणि shivsena उद्धव ठाकरे पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. पद्मेश पवार आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. पद्मेश,
नक्कीच नम्रता, उद्या विविध मागण्यांसाठी त्याचबरोबर मुंबईत हक्काचं घर मिळावं यासाठी गिरणी कामगारांचा आझाद मैदानामध्ये 12 वाजता मोर्चा असणार आहे. येथे या मोर्चाला उद्धव ठाकरे देखील जाणार असल्याची आपल्याला माहिती मिळते. आणि राज ठाकरेंनी जेव्हा गिरणी कामगारांचं जे शिष्टमंडळ तेव्हा भेटायला गेलं होतं तेव्हा त्यांना सांगितलं की जर मी मुंबईत असेल तर नक्कीच या मोर्चाला येईन, नाहीतर बाळा नांदगावकर यांना पाठवेल. त्यामुळे उद्याच्या ज्या मोर्चाला एक विशेष महत्व लाभले, कारण अनेक जे पक्ष आहेत त्यांच्या पक्षप्रमुखांनी या गिरणी कामगारांच्या मोर्चाला पाठिंबा दर्शवला होता. आणि स्वतः उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, ठाकरेंच्या सेनेची अनेक मंडळी उद्या या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी जाणार आहेत. जर राज ठाकरे मुंबईत असेल तर ते देखील या मोर्चाला जाण्याची शक्यता आता वर्तवली जाते. आपण पाहिलं अनेक दिवसांपासून गिरणी कामगारांचे शिष्टमंडळ अनेक जे पक्षाचे प्रमुख आहेत त्यांना भेटत होतं, त्यांनी अनेक पक्षाच्या प्रमुखांची वेळ देखील घेतली होती.
हो हो
त्यामुळे आता उद्धव ठाकरे उद्या विधिमंडळात देखील येतील आणि ते गिरणी कामगारांच्या मोर्चाला पाठिंबा देतील.
पद्मेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.